दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
रोटरी क्लब ऑफ सोलापूर तसंच इक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्ट आणि जिल्हा उद्योजकता विकास आणि रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित महारोजगार मेळाव्याला सोलापूरकरांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सोलापुरातील ड्रीम पॅलेस येथे आयोजित या मेळाव्याचं उद्घाटन युवा आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी रोटरीचे वरिष्ठ पदाधिकारी, उद्योग जगतातील मान्यवर आणि शेकडो उत्साही युवक युवती उपस्थित होते. यावेळी क्लबचे अध्यक्ष रोटेरियन सी ए सुनील माहेश्वरी यांनी मान्यवरांचं स्वागत आणि प्रास्ताविक केलं. डॉक्टर राजीव प्रधान यांनी आमदार देवेंद्र कोठे यांचा पुष्पगुच्छ देऊन यावेळी सन्मान केला. जयेश पटेल यांनी इक्विटास ट्रस्टचे संग्राम पाटील, माधुरी मुसळे यांचं स्वागत केलं. जिल्हा रोजगार मार्गदर्शन केंद्र सोलापूर येथील सहाय्यक आयुक्त संगीता खंदारे यांचाही यावेळी पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या मेळाव्यामध्ये एकूण बत्तीस कंपन्या सहभागी झाल्या होत्या, तर नोंदणीकृत उमेदवारांची संख्या एक हजार चाळीस इतकी होती. यावेळी पंधराशे चौऱ्याहत्तर मुलाखती घेण्यात आल्या आणि एकशे दोन जणांना on the spot job letter देण्यात आलं. शॉर्टलिस्ट होऊन पुढील टप्प्यातील मुलाखतीसाठी चारशे एकवीस जणांना बोलवण्यात आलं आहे, अशी माहिती देण्यात आली. या भव्य मेळाव्याच्या यशस्वी आयोजनासाठी रोटरी क्लब ऑफ सोलापूरचे सचिव ब्रिजकुमार गोयदानी, प्रकल्प प्रमुख आकाश बाहेती, संदीप झवेरी, अक्षय झवेरी, धनश्री केळकर, सलाम शेख, संतोष कणेकर, ॲडव्होकेट अश्विनी माहेश्वरी यांचं योगदान लाभलं. इक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्टकडून संग्राम पाटील, माधुरी मुसळे, वैभव उकरडे, सचिन राठोड यांनी बत्तीस नामांकित कंपन्यांचा सहभाग सुनिश्चित करून महत्वाची भूमिका बजावली आणि रोजगार मार्गदर्शन केंद्र सोलापूर येथील प्रशांत नलवडे, रोहिदास डोईफोडे आणि तृष्णा गायकवाड यांनी विशेष परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.